नमस्कार मित्रांनो, मी Udylad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आखेर 4500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीन विकावं की मग थांबावं? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 4500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 4500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 4500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि इथून पुढे देशात व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाचं भविष्य कसं आहे? येथून पुढे आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार का आहे त्या परिस्थितीत राहणार? या प्रश्नाचं जर उत्तर मिळालं तर आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की आखेर 4500च्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीन विकावं की मग थांबावं. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागच्या 3-4 महिन्यापासून सोयाबीन एका रेंजमध्ये, रेंज म्हणजे काय, 11.5 ते 12.5 डॉलर प्रति बुशेल्स. आजही या रेंजमध्ये सोयाबीनचा बाजारभाव दिसत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, भविष्याचा विचार केला तर यंदा जागतिक सोयाबीन उत्पादन, जागतिक सोयातेल उत्पादन, जागतिक सोयाबीन उत्पादनात प्रचंड वाढ आहे. याचा अर्थ समजून घ्या की मागणीपेक्षा पुरवठा हा वर्षभर अधिक राहणार आहे आणि यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची काही शक्यता इथं दिसत नाही. आता ही इंटरनॅशनल कमोडिटी आणि याचा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती होणार आहे. लक्षात घ्या, यामुळे देशात सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव दबावात राहणार. दुसरं कारण, देशामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारातून आयात शुल्क मुक्त असलेलं खाद्यतेल म्हणजे स्वस्ताचं खाद्यतेल मोठ्या प्रमाणात येत आहे. यामुळे याचा जो रेकॉर्ड साठा आहे तो सोयाबीनच्या भावावरती दबाव ठेवत आहे आणि हा दबाव यामुळे कायम राहणार. याचा अर्थ भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येईल याची शक्यता अजिबात दिसत नाही. आता मग सध्या भाव काय? सध्या सोयाबीनचा भाव 4200 ते 4500च्या दरम्यान आहे. यात फार फार तर 100 रुपयांची आणखीन तेजी येऊ शकते आणि खूपच अनुकूल परिस्थिती आली तर 200 तेजी येईल, म्हणजे भाव पातळी 4200 ते 4700च्या दरम्यान भविष्यात राहू शकते. पण सोयाबीनचा बाजारभाव जास्त करून 4500 4600च्या भावावर राहण्याची शक्यता आहे. मग अशा परिस्थितीत आपण 4500च्या भावावर सोयाबीन विकावं की मग नाही? तर माझं मत आहे 4500 अथवा 4600चा भाव आपणास मिळाला तर आपण 100% आपल्यापाशी जेवढं सोयाबीन आहे त्यात 50% सोयाबीन विक्री करावं आणि उर्वरित 50% सोयाबीन मग आपल्या गरजेनुसार 100-200ची तेजीची अपेक्षा असेल तर तुम्ही त्यानंतर विक्री करू शकतात, ज्यामुळं आपला 100% फायदा होणार. कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात काय प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. तर मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Udylad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.